नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता मकर संक्रांत जवळ आली आहे, त्यासाठी आपण खास हे तिळगुळाची रेवडी तयार करणार आहोत. अगदी दोनच साहित्यात म्हटलं तरी चालेल, तूप आपल्याला लागलं तरच वापरायचं आहे. आता या दोनच साहित्यामध्ये आपण इतकी खुसखुशीत आणि अजिबात पाक न करता ही तिळाची रेवडी कशी तयार करायची. तर इथे एक वाटी मी तीळ घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे कढईमध्ये हे एक वाटी तीळ, पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये केलं तर अगदी मऊसूत अशा ह्या रेवडी तयार होतात. तीळ आपल्याला चांगले चटचट उडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. वाजतात बघा, असे खमंग तीळ भाजले ना तर मग आपली रेवडी ही एकदम टेस्टी आणि खुसखुशीत लागते. हे बघा, 5-1 मिनिटं तरी हे तीळ भाजायला लागतात, मात्र तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर पुढची प्रोसेस, तीळ आता आपले भाजून झालेले आहेत. हे बघा इतपत असे. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता पुढची प्रोसेस, तीळ आता हे भाजून झालेले थंड होऊ द्यायचे आहेत. आता आपण अजिबात पाक बीक काही करायचं नाही, आपल्याला जास्त काही मेहनत करायची नाही, पण एकदम मस्त असे रेवडी तयार करणार आहोत. इथे किसलेला, बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे, तोही एकच वाटी घेतलेला आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता यामध्ये हे बघा, गूळ असा वितळून घ्यायचा आहे. तर आता त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं आहे, मोजून अगदी चमचाभरच घालायचं आहे किंवा त्यापेक्षाही कमी अर्धा चमचा घातलंच तरीही चालेल. आता हा गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा लक्षात ठेवायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा आपल्याला पाक तयार करायचा नाहीये. हे बघा, आता गूळ आपला हा असा इतपत वितळून झालेला आहे. हे असं इतपत मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. त्या गरम ह्याच्यावर, गरम कढईवरतीच ते चांगलं हे गूळ आपला शिजतोय. आणि आता त्यानंतर हे तीळ आपले घालून घ्यायचे आहेत. अख्खे तीळ घातले की अगदी ते तिळगुळाची रेवडी एकदम मस्त दिसते आणि एकदम खुसखुशीत होते, अजिबात कडक बिडक होत नाही. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे आता चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी जायफळ पावडर घालायची आहे, गूळ आहे त्यामुळे, आणि विलायची पावडर पण घालून घ्यायची आहे. आणि हे आता मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यानंतर हे मिश्रण असं थंड होऊन द्यायचं आहे. हे अख्खे तीळ आहेत ना, हे खूप मस्त लागतात रेवडीमध्ये, तुम्ही असे नक्की ट्राय करा. आणि आता हे थंड झाल्यानंतर हे बघा, हे असं वळून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या तेवढ्या साईजच्या लहान मोठ्या, मी आता ह्या बारक्या बारक्या छोट्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, ह्या पण खूप मस्त लागतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज करू शकता किंवा गोलही करू शकता किंवा अशा चपट्याही करू शकता. आता हे मी सर्व आहे बघा अशा पद्धतीने या रेवडी मी तयार करून घेत आहे. ह्या अशा गोळ्यांचे पॅकेट मिळतात, पण त्या खूप कडक असतात आणि यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, या अजिबात कडक होत नाही, एकदम खुसखुशीत कोणीही खाऊ शकतात, इतपत अशा खुसखुशीत होतात. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने येत्या संक्रांतीला नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार याची मी खात्री देते. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व मी अशाच पद्धतीने करून घेत आहे. एकदम टेस्टी आणि तुम्ही हळदी कुंकवासाठी सुद्धा हे करू शकता, मुलांना तर खूपच आवडणार. आणि हे बघा मी सर्व करून घेतलेल्या आहे. वडी आणि लाडू तर आपण करतोच, पण ह्या अशा पद्धतीने छोटे छोटे रेवडी जर तुम्ही केल्या तर त्या दिसायलाही खूप छान आणि आवडीने चवीने खातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तयार झाल्यात आपल्या गुळाची रेवडी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.